देव महाराज दाखवला का नाही?
ओ my ओ खूपच देव महाराज.
तो पवना गवत मध्ये पडेल होता, मी गुडघ्यावर बसेल चहा करत होतो.
असं आहे का? तो खूपच देव महाराज होता का?
मग
व लय लय देव फिरवलं तुम्ही मले, पण एक बी देव आपल्या नवसारे पावला नाही माय. मले नाही काय झालं तर झालं, एक अर्ध तुम्हाला बी झालं नाही ना हो.
माले बी झाला. माणसारखे पोरं होता का? का हो चुरेड माणसारखे पोरं होता.
तुला चुरट दिसते का मी?
लय बायको सोन्यासारखी दिसते.
मग
तुले का सतलायसन चाटणं हे खातेन उकडल्या तर धन करते, खातेन उकडल्या तर धन करते.
काय झालं?
बरोबरीच्या पोरांचे लग्न झाले, कोणाले दोन पोरं, कोणले तीन, कोणले चार.
हा
मला एवढं तेवढं तर कुत्रं मांजर व्हायला पाहिजे होतं.
डोकं बिकं फिरून राहिले तुमचं.
काय
कोण पत्राचं घर बांधलं तर आपण सलाबचं बांधू, कोण दोन बिघे शेती घेतली तर आपण चार बिघे घेऊ. घ्या द्या मध्ये देवा राहतो, संततीमध्ये देवाने राहत, देवाच्या हातात राहतं, देवाने द्यावं ना आपण घ्यावं.
आवा आवा देवाने देवाना आपण घेऊन आपण काही चुईबुई नाही करवा.
कसा तू करा.
आपण डाकत आणि पडी राहावा. देव काय साण्यातून टाकून जाणार आहे का? सर्वच काम देव करीन, मग आपण काय करू? घंटा
ओ my वो अहो डुबऱ्या तर घंटान बिंटा म्हणतोय. ओ my, ऐ घंटान गिंटा म्हणू नको, कोणी करत नाही होता तुले. असा बल्ले बल्ले ढोर चारत फिरत होता तू. आभार माने बाजरे नवरा केला मेल्या तुले.
बंद पडव.
हा कस काय?
उपकार माय बापचा. मग तुही माई घडी घडी माय बापले मिस कॉल मारे, म्हणून सुपर्णा का सापडली तू.
ओ my उपकार ना बापाचा, ती माय मा आपले मिस कॉल मारे म्हणे, तो सुपर्णा का भेटली म्हणे. म्हणजे माय माईच्या बापाला मिस कॉल मारे तेव्हा हिरो भेटला मले.
खोट
अ मेल्या बुटुक नाक्या ढेबर पोट्या याय बर पाहिलं तर ती बर दडाने आग पडगण रिचा काय भारी पडतो तो त्या.
लाज वाटू दे एवढी तेवढी.
हा
तोंडात चरक येतोय मला, तोंडात वस्तारावानी चालतोय मला.
जास्त आगाव चालू नको, तुला उपटीन मारीन मी, जास्त आगाव चालशील तर.
लाज वाटू दे एवढी तेवढी.
कस काय?
बारा तेरा वर्ष लागले होई गेले.
हा
बारा वर्षात एक सवा तरी जनली का तू?
ओ my हो,
काय बोंब पाडली तू नवा?
अरे पागल बिगल आहे का तू? अरे महेश कमी का जणे नाही
म्हैस घेतली असते तरी ना पेत राहिलो असतो मी.
कस काय महेश कधी बसला असता का?
दूध बी भेटत आणि पाडलो बी भेटत.
माय हो
तुझ्यापासून काय फायदा आहे घंटा?
वय रे वय ना मेल्या डुबऱ्या कोणी करत नाही होता तुले. मानाशी बाप्पा बांधलेला तुले मेल्याले.
तीन चार दिन पासून पाहतोय मी, घरात कोणत्या कामाला हात लावत नाही, कोणाशी गोड बोलत नाही. खातेन कोपरा धरते, खातेन कोपरा धरते.
हा
का बरं काम करत नाही घरात तू?
नाही मग डोकं फिरलंय.
का बरं गोड बोलत नाही कोणाशी?
अरे डोकं फिरलंय मग.
का बरं
आता मला घरात आज लय त्रास झाला मला. आता मी आता तुमचं ऐकून घेणार नाही.
का बरं
मला घराचा निर्णय घ्यायचा आहे आज.
कसं काय निर्णय?
मला वाला नाही घ्यायचंय.
बंद पड. या बाईची टर्रम पंपम झाली.
काय बहिणीची सुकायची लाज वाटू दे ना. व येडी भाऊ माझ्या गावचा सरपंच आहे, गावचा पुढारी, गावची ताकद नाही त्या समोर जायची. सर्व गावामध्ये लोक त्याला नानभू म्हणतात.
हा
बायको त्याची महिला मंडळाचे अध्यक्ष आहे, त्या बाईले लोक नानमाय म्हणतात.
मग
आणि तुम्हाला वाल्या निघायचं सांगते, तू तुझी साडी घे, गोधडी घे आणि तिकडे मड्यात राह, तुला नांदी लागेल रिकामा नाही ना.
ओ my वो तू येणार नाही माझा माय वो
अब हिंदी बिघडेल झाली उंदरी.
माय वो काय बोलतोय मला?
हल
तू नवरा आहे का की आता भावरा आहे माया?
या बहिणीची कोपाईल पपई. हल
बस रे हो सुजल तोंडाच्या, बरे जातो ढेबऱ्या पोटाच्या, अ सुपड्या एवढ्या कानाच्या,
हल या नांदी लागी सण भाऊ भाऊ, या नांदी लागी सण भाऊ भाऊ मध्ये दुश्मनी करणार नाही मी.
मरे जाय तुझ्या नाक ना.
हा वय वय वय
ओय बस आगाऊपणा करू नको. हा तू काय म्हणतोय? साडी घेऊन गोदडीले मयामध्ये जाय म्हणे.
हा
मी मयामध्ये जाईन पण खाल्यात जाणार नाही.
जा वय.
पाच रे राखेची कॅन घेईन आपल्या एरीच्या कोपऱ्यात जाईन, अंगावर टाकून घेईन, अक्का लावून शिरकून जाईन.
बरं होईल रे देवा, मी पिढा तरी तरी रे बापा. पेट्रोल टाकतो मोठा भडाका होईल चांगला.
माय व पेट्रोल नाही भडाका होतो का?
पेट्रोल टाकतो मोठा होतो.
हो माय हो पेट्रोल एक लिटर घेऊन जाईन ना, मग अर्धा लिटर नाही एक लिटर घेऊन जाईन.
जाय.
जास्त जास्त भडाका झाला का तुला बिलकी पडली गेली.
हा ओ बापरे, आप मरे तो मरे, यजमान बोले की मरे.
तुला कशा सोडतोय कातड्या लोमाडीने चांगल्या.
खरं आहे व.
मग
कधी भाऊने आपली एक ठिकाणी ठेवलं नाही.
हा
तू मयात तर मी खयात, तू खयात तर मी मयात.
मग
लग्नच्या टाइमला बी त्याने हाईट मला मयातच चोपडली होती. घरचं जर काही दिसू दिलं नाही. गोड बोलीसन वाला काही निघणार नाही.
मग
आपण घरामध्ये दांगडो घालू, तू घरात आहे तोरची दायमध्ये हरभराची दाय घालते, उडीची दायमध्ये मुंगची दाय का चालते, वड्यांमध्ये कुरड्यां कुरड्यांमध्ये पापड टाकी दे.
दांगड मला येत नाही ना माय.
मी बी ढोर कोठ्यात जातो, सर्व ढोर पांगाडी देतो.
हा
गहूच्या कुटांमध्ये बाजरीचे सरबट घाल देतो, तोरच्या पोत्र्यामध्ये मुंगचे पोत्रे चाल देतो आणि फिरत पारात म्हैसच्या कुठ्यावर जाई बसतो.
ओ my मायचा कुठा नका बस जावा.
का बरं?
तू कुठा का एक प्रकारचा राहतो का? कोणता कोणता कुठा आता वाकडा राहतो, कोणता कोणता कुठाले असं बद बद शिका राहत्या. तो कुठा कुठे बसून जाईन माय, कुठे बसायला घेऊन फिरू तुले मी? डॉक्टर साधे टाके मारणार नाही तर कुकडे बी टाके मारतीन तो.
जाऊ दे शिरगुडे, जाऊ दे. मी काय म्हणतो, आठ दिवसापासून मी मयातच होता, गरिबी काही येणं जमत नाही.
हा हा
आणि काय गरिबी येईन माणूस रात पहिला येईन राहील भरणार दुनिया भरता राहील. वय म्हणणं काय होतं, वय म्हणणं काय होतं, चालतं जरा जरा चाल
काय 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 करू? अरे काय झालं घरात? काय रे
चाल मग मला दोन चार दिवसापासून नाट लागेल म्हणून.
नाट लागेल कशा चहाची?
हा शिलगावच्या चहा पाहिलं बडा थेंब थेंब मुतायला लागला मी.
माय चहा नको मग काय पाहिजे तुले?
चाल मला थोडस
हा माय वेळ काय झालं? माय असं काय करताय?
झालं झालं.
काय पाहिजे? जेवण करता का?
शिलगावचं जेवण नाही
मग हात पाय दाबी देऊ का तुमचे?
केलं. हात पाय नको.
मग हात पाय नको, जेवण नको, चहा नको, मग काय पाहिजे?
मग अंकाचं काटा मारी आलो.
काटा मार येते म्हणजे काटा काढून घ्या तुमचा.
हा. नको. चाल, काटा ताब्यात आहे.
काटा काढ देऊ का?
चाल चाल ना.
काय
चाल ना.
पण नेमकं सांग, काटा काढ निघतो या.
नाही.
मग काय पाहिजे?